मी उल्का उद्धव पटवर्धन, उल्काच किचनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला चणा डाळीपासून पुरणपोळी करून दाखवणार आहे. तर त्याचं साहित्य आधी पहिल्यांदा तुम्हाला दाखवते. ही मी प्रथम अर्धा किलो चणा डाळ घेतलेली आहे. आता ही मी स्वच्छ धुवून पहिल्यांदा कुकरला शिजत लावणार आहे. त्यानंतर अर्धा किलो चणा डाळ तेवढाच अर्धा किलो गूळ घेतला आहे. पूर्ण गुळाच्या करणार आहे मी, साखर न वापरता. त्यानंतर ही 2 वाट्या कणिक घेतली आहे, गव्हाचं पीठ, आणि हा 2 वाट्या मैदा. हा मी दोन्ही नंतर एकत्र चाळणार आहे आणि नंतर ते भिजवणार आहे. पण आधी आपण पुरणासाठी म्हणून डाळ आता ही मी स्वच्छ धुवून घेणार आहे. चांगली 2-3 पाण्यानं अशी डाळ धुवून घेणार आहे आणि मग तुम्हाला शिजत लावून दाखवते. आता मी ही कुकरला चांगली धुवून घेते आणि मग शिजत लावते. डाळ आपण स्वच्छ चांगली धुवून घेतली आहे. तर मी त्यामध्ये थोडी हळद टाकणार आहे आणि तेल टाकणार आहे, थोडं चमचाभर तेल टाकणार आहे डाळ चांगली शिजण्यासाठी. पाणी थोडं जास्त घालणार आहे, कारण जरी पाणी जास्त आलं तरी आपण ते गाळून त्याची आमटी करू शकतो कटाची, त्याच्यामुळे पाणी थोडं मी जास्तच घालणार आहे. आपण कुकर लावून चांगल्या 3-4 शिट्या काढणार आहोत. रेग्युलर अगदी पोळ्यांचं पीठ भिजवतो तसं हे मी पीठ भिजवणार आहे. पुरण झाल्यानंतर भिजवणार आहे, पण हे तुम्हाला एकत्र करून दाखवली. चाळून घेतलं आहे हे. त्याच्यात नेहमी आपण जसं मीठ घालतो तसं मीठ आणि तेल घालून रेग्युलर पोळ्यांची कणिक भिजवतो तशी कणिक भिजवणार. नंतर दाखवते तुम्हाला भिजवून. सुंदर अशी शिजलेली आहे, एकदम छान शिजली आहे. आता आपण ही ओतून घेणार आहोत, चाळणीवर ओतून घेणार आहोत. पाणी आलं आहे आपल्याला, त्याची आमटी करायला लागणार. आपण चणा डाळीचं पाणी आलेलं काढून ठेवणार आहोत. ह्याची आपण कटाची आमटी करणार आहोत. ही आपण डाळ चांगली पाणी काढून घेतलेली आहे. आता याच्यात आपण हा मोजून तेवढाच गूळ घेतलेला आहे, तेवढा सगळा मी गूळ घालणार आहे. तर हे मी गॅसवर ठेवून पुरण पूर्णपणे गूळ विरघळवून आटवून घेणार, दाखवते नंतर तुम्हाला. ही प्रोसेसच व्यवस्थित व्हायला लागते. पुरण चांगलं झालं तर पोळी व्यवस्थित होते.
आपण गूळ घालून आता पुरण हे आटवायला ठेवलं आहे. आता ह्याला जरा बराच वेळ लागतो, साधारण 15-20 मिनटं तरी याला लागतील. आणि शांतपणेच सगळं करावं लागतं, गडबड करून जमत नाही. नंतर ह्याच्यात आपण आवडीप्रमाणे वेलची, जायफळ घालू शकतो. मी दोन्ही थोडं थोडं घालणार आहे आणि आधी चिमूटभर मीठ टाकणार आहे. तरी चिमूटभर जरी गुळाचा असला तरी चिमूटभर मीठ हे हवंच. हे बघा, आता आपलं पुरण बऱ्यापैकी होत आलेलं आहे. अजून ते पूर्ण व्हायचं आहे. पूर्ण झालं की असा उलथा हात उभा राहिला की पूर्ण झालं, पण अजून जरा व्हायला हवं आहे, थोडं अजून ओलं आहे, त्याच्यामुळे अजून मी थोडं सुकवून घेणार आहे. हे बघा, छान पुरण आपलं तयार झालं आहे. तर याच्यावरच मी थोडी वेलची पावडर टाकणार आहे आणि जायफळ पण थोडंसं किसून टाकणार आहे. दाखवते मग तुम्हाला. पण आपला उलथा असा व्यवस्थित उभा राहिलेला आहे, पुरण आपलं झालेलं आहे. याच्यावर थोडंसं जायफळ आणि टाकून घेते. त्याच्यात थोडंसं किसून घालणार आहोत. थोडं जायफळ, थोडी वेलची. आत्ता घातलं की ते व्यवस्थित सगळं वाटलं जातं आणि ताज्या जायफळाचा वास लागतोही छान. वेलची पूड पण घालणार आहे, त्याच्यामध्ये ती थोडी जास्त टाकणार आहे. हा हा, सुंदर वास सुटला आहे. हे सगळीकडे एकजीव होईल आणि आपल्या पोळीला वास चांगला लागेल. पुरणाची पोळी विशेषतः नारळाच्या दुधाबरोबर खाल्ली तर ती खूप चांगली लागते. किंवा नारळाचा आपरस, आपरस म्हणजे नुसतं खोबरं पिळून असा रस काढला तरीसुद्धा तो छान लागतो. किंवा नारळाचं दूध काढायचं. आपलं हे पुरण झालं आहे. बघा, व्यवस्थित आपला हा उलथा उभा राहतोय. पुरण आपलं व्यवस्थित झालेलं आहे.
व्यवस्थित साफ करून घ्यायचं आणि गरम गरम असं आता आपण वाटून घेणार आहोत. झालं पुरण. एक 2 मिनटं गेली की मी वाटणार आहे. या आता तयार पुरणामध्ये मी एक चमचाभर तूप घालणार आहे. वास छान येतो आणि ग्लेझिंगही येतं पुरणाला. सुगंध सुटलाय सुंदर. तर आपण गॅस घालवून टाकलाय, खाली उतरून घेऊया. हा हा एक 2 मिनटं जाऊन देत आपण पुरण यंत्रातून ते काढूया. छान आपलं पुरण गरम गरम वाटून घेऊया. आता हे मी सगळं वाटून घेते. सगळं वेलची विलची घालून वाटून तयार आहे. तर आपलं केव्हाही आपण पोळी करू शकतो. हे बघा किती सुंदर झालं आहे ते. गरम आहे, मस्त गोळे होणार आहेत. सुंदर लुसलुशीत एकदम पुरण झालेलं आहे. असं वाटून घेतलेलं पुरण हे बघा किती सुंदर झालं आहे ते. असे आपण मग ह्याचे गोळे करून घ्यायचे. आपल्याला हव्या म्हणजे जेवढ्या लहान मोठ्या पोळ्या करायच्या असतील त्या मानानं आपण गोळे करून घ्यायचे असे. हे झालं. आता ही कणिक आपण नेहमीच्या पोळीला जशी भिजवतो तशीच भिजवलेली आहे तेल घालून, पण ह्याच्यात मी जरा भरपूर तेल घातलं आहे. आणि आता ही आपण मळून मळून कणिक घेणार आहोत. जितकी आपण कणिक मळू तितकी त्याची पोळी छान होते. नेहमी जसं पोळीच्या पिठात आपण मीठ घालतो, तेल घालतो, तसं घालूनच हे भिजवलेलं आहे. फक्त तेलाचं प्रमाण जास्त आहे. आणि अजूनही मी थोडं तेल त्याच्यात घालून कणिक चांगली मऊ करून घेणार आहे. तर हे मी तेल घालणार आहे. तेल घालून चांगली अशी तिंबून घेणार आहे. त्याला कणिक तिंबणं म्हणतात. आणि वर परत तेल घालून ठेवायचं, म्हणजे ती जितका वेळ राहील तेवढा वेळ ती चांगली अशी मऊसूत कणिक होते. हे बघा, असं मऊ मऊ करून घ्यायची कणिक एकदम. जितकी मळाल तेवढी पोळी हलकी होते.
अशी अशी तार आली पाहिजे बघा, अशी अशी. अशी अजूनही मी मळून घेते जरा. छान अशी कणिक तिंबवून झालेली आहे. तोपर्यंत ही आपली आणखीन चांगली मळली जाईल. जितका वेळ राहील तितका वेळ कणिक चांगली मऊ मऊ होत जाते आणि जितकी मळू तेवढी पुरणपोळी स्मूथ होते. आता आपण ह्यातला एवढासा थोडा भाग घ्यायचा. जितकी कणिक कमी तितकी पोळी चांगली होते. हे बघा, अगदी थोडी कणिक मी घेणार आहे. ती मी हात धुवून घेते. पोळीसाठी कणिक घेतली, ही बघा, थोडी घ्यायची, एकदम थोडी घ्यायची कणिक. जितकी कणिक कमी तेवढी पोळी चांगली होते. किती मऊसूत आहे बघा कणिक. आणि हा पुरणाचा गोळा, पुरण भरपूर घ्यायचं म्हणजे पोळी आपली छान होते. हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे लावायला, ते मात्र बारीक असायला हवं, जाड असता नाही. जाड असलं तर मग छान सरसरीत अशी पोळी होते. मग असं व्यवस्थित भरून घ्यायचं पुरण. हे बघा, कमीत कमी पीठ घ्यायचं, पोळीचं पीठ कमी घ्यायचं आणि पुरण भरपूर घ्यायचं. हे बघा, हे असं वाटलं तर हे काढून टाकलं तरी चालेल किंवा ज्याला जमत नाही त्याने हे असं करून घ्यावं. हे बघा, आणि हा गोळा आपला आता छानपैकी भरून तयार आहे. तर हा गोळा आपण पहिल्यांदा काय करायचं तर असा हातानं, म्हणजे पुरण सगळीकडे पोळीत गेलं पाहिजे, लाटल्यावर पोळी कुठे रिकामी दिसता नाही असं. त्याच्यासाठी ही अशी पोळी व्यवस्थित हातानं हे करून घ्यायची, थापून घ्यायची थोडी. आणि आता आपण हलक्या हातानं पोळी लाटायची. ही पोळी छान अशी हलक्या हातानं लाटून घ्यायची. हे बघा, वैशिष्ट्य पोळीचं म्हणजे हे सगळीकडे पुरण गेलेलं दिसलं पाहिजे, कुठेही पोळी रिकामी असता नाही. हे बघा, पोळीचा महत्त्वाचा विषय म्हणजे हा की कुठेही कडेला पूर्णपणे पुरण गेलं पाहिजे. ह्याच्यात मी रंग वगैरे काहीही घातलेला नाही आहे. पिठात रंग घालतात पण मी घातलेला नाही आहे. अशी छानपैकी आपल्याला हवी ती तशी जाड पातळ कशी हवी तशी पुरणपोळी लाटून घ्यायची. कमीत कमी पीठ वापरायचं, हे पोळी चांगली होते. आणि पुरण बघा सगळीकडे गेलेलं आहे.
आता ही पोळी आपण अशी लाटण्यावर घेणार आहोत आणि अशी आपली छान तव्यावर पोळी गेलेली आहे. पोळीला थोडे थोडे फुगे आले की आपण ही पोळी उलटून घ्यायची, हळू उलटायची एकदम. हे बघा किती सुंदर आपली पोळी झाली आहे ती. पीठ जास्त वाटलं तर असं झाडून घ्यायचं, पण जास्त नाहीच आहे पीठ. पुन्हा आपण अशी परतून घेऊया. हां, असा कलर आला पाहिजे पोळीला. पोळी आपण अशी कागदावर काढून घ्यायची. ही बघा, अशी आपण ही व्यवस्थित भरून घ्यायची. जास्तीचं पीठ असेल ते काढून टाकायचं. तर ही छान लाटून घ्यायची, हलक्या हातानं लाटायची. पुरणपोळी लाटायला अजिबात वेळ लागत नाही. आपण ही अशी घ्यायची, एकदम सोपी पद्धत. अशी टाकणार आहे म्हणजे पिठाची बाजू वरती येते आणि मग ते आपल्याला झाडून टाकता येतं. पीठ असलं जादा तर स्वच्छ फडकं घ्यायचं आणि पीठ असलं तर झाडून टाकता येतं. पीठ नाही जास्त.
गॅस नेहमी कमी ठेवायचा पुरणपोळी खाली. हे बघा, असे थोडी फुगली की उलटून टाकायची. असा व्यवस्थित रंग आला पाहिजे सगळीकडून सारखा. आणि वरचा पापुद्रा एकदम पातळ झाला पाहिजे, म्हणून कणिक थोडी घ्यायची. या आपल्या खमंग खुसखुशीत पोळ्या, चणा डाळीच्या केलेल्या पोळ्या, पुरणाच्या पोळ्या खाण्यासाठी तयार आहेत. एकदम अशा खुसखुशीत लुसलुशीत अशा झालेल्या पोळ्या आहेत बघा. कुठचीही पोळी बघितली तरी सगळ्यांचा कलरही सेम आहे आणि अशा आपल्या छान पोळ्या तयार आहेत. आणि ह्या मी तुम्हाला योग्य प्रमाणात केलेल्या आहेत. अगदी अर्धा किलो डाळ, त्याला अर्धा किलोच गूळ घेतलेला आहे आणि 2 वाट्या मैदा, 2 वाटी कणिक, एवढंच साहित्य घेऊन केलेलं आहे. पूर्ण मैद्याच्या केलेल्या नाही आहेत. अशा या आपल्या पुरणपोळ्या खाण्यासाठी तयार आहेत. माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कशी डाळ धुतली, कशी शिजवली, की कसा गूळ केव्हा घातला, काय केलं, हे सगळं तुम्ही माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.